भाजपचा पराभव करणे आणि लोकशाही, संविधान व वंचितांचं रक्षण करणं हा महाविकास आघाडीचा अजेंडा आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून सत्यजित पाटील यांनी अल्पावधीत प्रचंड लोकप्रियता मिळवली आहे. ते मोठ्या मतानं विजयी होतील असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या प्रचारात आयोजित निर्धार मेळाव्यात ते बोलत होते. विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील, शिवसेनेचे संजय नेते संजय पवार प्रमुख उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले की राज्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष एकत्र आल्यानं प्रचंड ताकद निर्माण झाली आहे. भाजपचा पराभव करणं, सर्वसामान्यांना न्याय देऊन राज्याला व देशाला प्रगतीपथावर नेणं हा अजेंडा घेऊन सर्वांनीच तडजोडीचं राजकारण केलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी महाविकास आघाडीत सहभागी व्हावं यासाठी प्रयत्न केले, परंतु यश मिळालं नाही. पण त्यानंतर उद्धव ठाकरेंनी दिलेला उमेदवार हा सर्वमान्य आणि सर्वस्पर्शी आहे. ते कारखानदार नाहीत तर शेतकरी आहेत. आमदार म्हणून दहा वर्षे त्यांनी सर्वच क्षेत्रात केलेलं काम उल्लेखनीय आहे. त्यामुळे त्यांच्यावर टीका करायला कोणतीही जागा नाही. त्यामुळे सर्वसामान्य जनतेशी त्यांची नाळ जोडली असून ते प्रचंड मताधिक्यानं विजयी होतील. आमदार सतेज पाटील म्हणाले की महापुरुषांचा विचार घेऊन महाविकास आघाडी कार्यरत आहे. कोल्हापूरच्या गादीचा सन्मान ठेवण्याचं काम आघाडीनं केलं तर साताऱ्यामध्ये गादीचा अपमान करण्याचं काम भाजप करत आहे. अशा प्रवृत्तीला हद्दपार करण्याची ही वेळ आहे. हातकणंगलेमध्ये विचाराची मशाल पेटली असून मशाल चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी प्रचाराचं सूक्ष्म नियोजन करा. काँग्रेसनं जाहीर केलेला जाहीरनामा देशाला दिशा देणारा ठरला आहे. तो मराठीत करून घरोघरी पोहोचवणार आहे. शिवसेना नेते व जिल्हाप्रमुख संजय पवार म्हणाले की हृदयात राम व हाताला काम हे शिवसेनेचं हिंदुत्व आहे. सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं व सामान्य शिवसैनिकांना पदे देण्याचं काम ठाकरे साहेबांनी केलं आणि त्यांना दगा देणाऱ्या दोन्ही उमेदवारांना धडा शिकवून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करून सन्मानाने लोकसभेत पाठवा. आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, राष्ट्रवादीचे प्रवक्ते राजीव आवळे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष भगवान जाधव यांची भाषणं झाली. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.